सगळ्यांना गाजर हलवा आवडतो. थोडा वेळ या रेसिपीसाठी लागतो, परंतु फार काही किचकट रेसिपी नाही, त्याला वेळ द्यावा लागतो एवढेच. ही रेसिपी अगदी सहजरित्या होते, परंतु धीर धरावा लागतो. जेवढा या रेसिपीसाठी आपण वेळ देतो तेवढीच ही रेसिपी छान होते. नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक किलो इथं गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. नंतर शेंडा देठ कट करायचा, वरची साले काढून टाकायचे आणि किसणीवर गाजर छान किसून घ्यायचे. कढईमध्ये गाजराचा किस घालून घेतलेला आहे. त्यामध्ये चार ते पाच चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि तुपावरती आपल्याला हा गाजराचा किस छान असा भाजून घ्यायचा आहे. आज संडे आहे, घाई गडबड काही नाही. मस्त आज बाहेर थंडी पडलेली आहे आणि आता आपण गाजर हलवा करत आहोत. हलव्यामध्ये मधून मधून सारखं हलवून ते भाजत राहणे हेच यातील कौशल्य आहे. तुम्हाला माहीतच असेल, गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते. आपल्या त्वचेसाठी, डोळ्यांसाठी हे फार उपयोगी आहे. या रेसिपीसाठी आपल्याला एक किलो गाजर लागणार आहेत. त्यानंतर एक लिटर दूध वापरायचं आहे. अडीचशे ग्रॅम साखर घालायची आहे. तूप एक वाटी आणि दुधावरची साय एक वाटी घ्यायची आहे. दहा ते पंधरा वेलदोडे घ्यायचे आहेत. मनुके काजू आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. गाजराचा किस आपण तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. छान असा आपण हा गाजराचा किस भाजून घेत आहोत. दहा दहा मिनिटांनी आपल्याला याच्यावरती झाकण लावून झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटे आपण याला वाफ आणून द्यायची आहे. त्यानंतर परत एकदा व्यवस्थित छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत झाकण लावून आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे दहा दहा मिनिटांनी आपण हा किस थोडासा वाफेमध्ये शिजू द्यायचा आहे. थोडं मिक्स करून परत एकदा झाकण लावून झाकून ठेवायचं आहे. असं आपल्याला रिपीट दहा दहा मिनिटांनी करायचं आहे. आपला किस छान असा शिजल्यानंतर यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण अर्धा लिटर दूध घालत आहोत. आता छान हे दूध आपण गाजराच्या किसामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्येच आपल्याला अडीचशे ग्रॅम साखर घालायची आहे. आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त साखर घालू शकता. साखर आपल्याला पूर्ण छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. दूध व साखर घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून आपल्याला हे गाजराचा किस झाकण लावून झाकून ठेवायचं आहे. नंतर परत आपल्याला यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं आहे. छान आता हे दूध आपण जे आपलं उरलेलं दूध आहे ते अर्धा लिटर घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित छान असं त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपण मिल्क पावडर घालू शकता, परंतु इथे मी दुधावरची साय एक वाटी घालून घेणार आहे. छान आता आपण हे दूध व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण दुधाची साय घालायची आहे. आपण यामध्ये मिल्क पावडरही देखील घालू शकता. व्यवस्थित छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. या हलव्यामधील पूर्णपणे दूध आटल्यानंतरच यामध्ये आपण शेवटी काजूचे काप घालणार आहोत. व्यवस्थित छान आता हे दूध आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे दूध आपलं त्यामध्ये मिक्स झालेलं आहे. थोडंसं कोरडं झाल्यानंतरच आपल्याला काजूचे काप घालून घ्यायचे आहेत, मनुके घालायचे आहेत. यामध्येच आपण थोडीशी वेलदोडे पूड घालून घ्यायची आहे. छानरीत्या आपण वेलदोडीची पूड घालून घेतलेली आहे. छान असा खमंग याचा वास सुटलेला आहे. आता हा गाजराचा हलवा आपला तयार झालेला आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी Aahar Kolhapuri या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आपल्याला आवडल्यास नक्कीच लाईक करा व शेअर करा. छान असा ताज्या गाजरांचा हलवा आपला तयार झालेला आहे.